मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपल्याला माहीत आहे की मुक्ताईनगरच्या नगराध्यक्षपदासाठी एक जागा आणि 17 प्रभागांमधून 17 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. भारतीय जनता पक्षाने मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी नेमकी काय तयारी केलेली आहे, त्यांची भूमिका काय आहे, नगराध्यक्षपदासाठी उमेदवार देणार, महायुतीमधून लढणार किंवा नाही लढणार, असे असंख्य प्रश्न आपल्या सर्वसामान्य जनतेला आहेत. तेच प्रश्न घेऊन मी आज मुक्ताईनगर तालुका भारतीय जनता पक्षाचे नवनियुक्त अध्यक्ष आपले माझे मित्र जयपाल भाऊ बोदडे यांच्याकडे आलो आहोत. त्यांना आज आपण विचारणार की नेमकी मुक्ताईनगरच्या या निवडणुकीच्या संदर्भात भूमिका काय राहणार. मुक्ताईनगर नगरपंचायतसाठी भारतीय जनता पक्षाची भूमिका काय राहणार आहे निवडणुकीच्या संदर्भात?
मुक्ताईनगर नगरपंचायतीसाठी भारतीय जनता पक्षाची भूमिका म्हणजे वरतून आम्हाला असे आदेश आहे की महायुती म्हणून लढलं गेलं पाहिजे आणि तशीच बोलणी आमची आता इथे खालच्या पातळीवर सुरू आहे. आणि मला असं वाटतं की एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचा की मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या ज्या निवडणुकीच्या ज्या 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यासाठी बोलणी करून महायुतीमध्ये म्हणूनच ही निवडणूक झाली पाहिजे, असं एक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
युतीच्या संदर्भात आपली चर्चा सुरू आहे का, आणि जर समजा युती नाही झाली तर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार आहे की काय?
युती म्हणून आमची चर्चा सुरू आहे आणि सकारात्मक चर्चा आहे आणि ती युती होईल असं आम्हाला अपेक्षित आहे. तरी आम्ही सर्व 17 जागेसाठी आमच्याकडे 30 इच्छुक उमेदवारांचे अर्ज आलेले आहे आणि एक नगराध्यक्षासाठी आमच्याकडे 9 अर्ज आलेले आहे. तरी युती होईल असं मला अपेक्षित आहे.
इच्छुकांच्या मुलाखती झाल्या आहेत तर त्या संदर्भात नावं फायनल झालेली आहे की प्रदेश स्तरावरून ती नावं देण्यात येणार आहे?
ती प्रदेशाकडून ते नाव आम्हाला फायनल होऊन आमच्याकडे येणार आहे आणि ते नाव आम्ही पाठवलेले आहे सर्व.
नगराध्यक्षपदासाठी उमेदवार कोण राहील, काय अंदाज सांगता?
ते आता वरिष्ठ ठरवतील चर्चेअंती, पर महायुती म्हणूनच निवडणूक झाली पाहिजे, वाटाघाटा होऊन व्यवस्थित.
या संदर्भात महायुती म्हटलं की आमदार चंद्रकांत पाटील यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष व अन्य रिपाई गट वगैरे अशी महायुती राहील आणि या महायुतीमध्ये सर्व मान्य असा नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिला जाईल का 17 जागांच्यामध्ये महायुती होईल?
पूर्ण 17 जागेंच्या याच्यामध्ये वाटाघाटी कमी अधिक प्रमाणामध्ये ज्याची ज्या प्रभागामध्ये ताकद आहे त्या त्या ठिकाणी बसून त्या चर्चा होतील असं मला अपेक्षित आहे.
नगराध्यक्षपदाचं काय?
नगराध्यक्षपदासाठी तसे त्याच प्रकारे आमची भूमिका राहणार आहे, ज्या बाकी 17 जागेसाठी राहणार आहे तशीच.
निवडणुकीसाठी पूर्वतयारी म्हणून आपली काय तयारी सुरू आहे आणि जोपर्यंत नावं फायनल होत नाही किंवा महायुती संदर्भात घोषणा होत नाही तोपर्यंत तुमची सर्व उमेदवारांचे अर्ज भरण्याची भूमिका आहे किंवा कसे, प्रदेश स्तरावरून काय ठरले या संदर्भात?
आम्हाला आमचे नेते आदरणीय गिरीभाऊ महाजन यांच्या आमची बी एक मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला महायुती म्हणूनच प्राधान्य द्यायचं आहे आणि जो काही निर्णय होईल आता याच्यानंतर पुढचा तो आमचे नेते आदरणीय गिरीभाऊ महाजन, आमचे नेते नंदुभाऊ महाजन, अशोकभाऊ कांडलेकर, डॉक्टर साहेब, डॉक्टर फडके साहेब आणि आमच्या मंत्री, आमच्या नेत्या रक्षाताई खडसे या जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.